सत्याऐंशी लोक बेरोजगार आहेत असं सांगताना मोदींची एक ऑडिओ क्लिप ऐकवली आणि मोदींनी शब्द पाळला नाही असं सांगितलं शरद पवार साहेबांना माझा प्रश्न आहे की दहा वर्ष देशाचे कृषी मंत्री होते मागच्या दहा वर्षाचा इतिहास काढला कृषी मंत्री काळातला तर त्यांच्या काळात या महाराष्ट्राला काहीच मिळालं नाही जे काही या महाराष्ट्राला मिळालं ते मोदींच्या सरकारमधून मिळालं आज बघा जगामध्ये संपूर्ण देशामध्ये युरियाचे रेट हे शंभर पटीनं वाढले आहेत पण महाराष्ट्रातल्या जालन्यातल्या संभाजीनगरच्या शेतकऱ्यांना दोनशे सत्याऐंशी रुपये युरियाला दिली आणि म्हणून या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना आज युरिया स्वस्त मिळतो आहे बी बियाना स्वस्त मिळत आहे या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना प्रचंड मोठी मदत केंद्र सरकारने केली आहे शरद पवार साहेब मताच्या राजकारणाकरता इतक्या खाली गेलेल्या आहेत की आता त्यांच्यावर बोलणे हे निकालानंतर योग्य आहे अमित शहा यांची सभा झाली त्या सभेला बच्चू विरोध होता आणि हा सगळा तुम्ही ड्रामा काल दिवस बघितला असेल आज पण बच्चू विरोध केला कालच माननीय देवेंद्रजी आणि सर्वांनी या ठिकाणी उत्तर दिलं आहे सांगितलं आहे की शेवटी अतिविशिष्ट व्यक्तीच्या सभा जेव्हा लागतात किंवा काही नियम आहे निकष आहे अटी आहे त्यानुसार सभेची परवानगी मिळत आता काही लोकांना टंडबाजी करायची सवय आहे टंडबाजी करत राहतात महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळा चालतात त्याच्यात अजित पवार सुनित्रा पवार आणि रोहित पवार या सगळ्यांनाच क्लीन चिट देण्यात आहे आता यामध्ये जेव्हा घोटाळ्याचे ला आरोप लागतात नंतर त्याची चौकशी होतं चौकशी जे काय झालं असेल त्याबद्दल राज्य सरकार सांगेल नितीन गडकरी यांना भाषण करताना घोळ आली खूप मोठी उष्मा मी जर आता उशिनी चिखलीला बघितलं तर खूप त्या ठिकाणी ऊन आहे आज जास्त डिग्री आहे त्यामुळं सफोगेशन आहे खूप मोठ्या प्रमाणावर आणि पेंडाल एखाद्या वेळी त्या ठिकाणी काय परिस्थिती झाली माहीत नाही पण सफोगेशन आणि उन्हाची परिस्थिती फार वाईट आहे माझा मागणी अमित पटकरी आहे आई पुढे आणि साहेब मोठी सभा झाली दानवे आहेत सिक्सर मारतील का असा प्रश्न आहे रावसाहेब दानवे माननीय मोदीजींच्या सरकारमध्ये यशस्वी मंत्री आहेत आणि रावसाहेब दानवे पाटीलजी चाळीस वर्षापासून जनप्रतिनिधी आहे आणि मे मेच्या जी निवडणूक आहे तेरा च्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवेजी मागच्या वेळीचा साडेतीन लाखाचा रेकॉर्ड तोडून चार लाख एक्कावन्न हजार मताने विजय होतील आणि संभाजीनगरचे माननीय भुमरेजी सांदीपान भुमरेजी हे धनुष्यबानवर सुद्धा या संभाजीनगर लोकसभेमध्ये प्रचंड बहुमताने विजयी होतील आदित्य ठाकरे महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांना निर्लज्ज आणि नीच म्हणणे ही महाराष्ट्राची जनता कधी सहन करणार नाही आदित्य ठाकरे त्यांना नीच आणि नी निर्लज्ज म्हटलं आहे एक मर्द मराठा एकनाथ शिंदे सारखा नेता जो उद्धव ठाकरेच्या भ्रष्टाचारी अनाचारी दुराचारी सरकारला लात मारून हिंदुत्वाच्या विचारापासून दूर गेलेल्या उद्धव ठाकरे सरकारला लात मारून एक शक्तिशाली सरकार बोलण्याकरता मोदी बोलण्याकरता एक उत्कृष्ट मुख्यमंत्री काम काम करता त्यांना नीच आणि निर्लज्ज म्हणणे की महाराष्ट्राची जनता सोडणार नाही आदित्य ठाकरे उद्धव ठाकरेला सोडणार नाही आणि महाराष्ट्राचा जर उद्या सर्वेक्षण केलं महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्राच्या मध्ये या महाराष्ट्राचा सर्वात लायक नेता देवेंद्रजी फडणवीस खालच्या भाषेत उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे बोलतात आहे महाराष्ट्राची जनता यांनाही सोडणार नाही खर तर प्रचंड असंतोष उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे बद्दल महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे शरद पवार